खोलीत घनदाट अंधार पसरलेला होता आणि जसेच मी खोलीत प्रवेश केला, माझ्या नाकात गुलाबाची सुगंध आली. या सुगंधाने माझ्या शरीरात एक विचित्र लहर पसरली. आजचा दिवस विशेष होता, कारण आज माझा मधुचंद्र होता, लग्नाची पहिली रात्र. त्या विचारानेच माझ्या मनात आनंदाची लहर आली. एकटेपणाच्या रात्रीत एक योग्य नात्यात बांधलेली माझी आवडती वधू होती. मी हळूहळू पाऊल टाकत खोलीत प्रवेश केला. समोरच माझी पत्नी पारंपरिक वधूच्या रूपात माझी वाट पाहत होती. हॅलो, मी गडगडीत आवाजात म्हटले. तिने थोडक्यात हसून आणि डोके थोडा झुकवून उत्तर दिले. माझ्या शरीराच्या प्रत्येक भागातून आनंद फुलून गेला. असे क्षणच असतात की मनात स्वतःच गुदगुदी निर्माण होऊ लागते. प्रत्येक मुलगा मुलीला मिळालेल्या रात्रीसाठी खूप खास असते. मी तिच्या जवळ गेलो आणि तिचा पर उचलला, तिच्या चेहऱ्याला बारकाईने पाहू लागलो. माझी वधू अतिशय सुंदर होती. तिचा दुधासारखा रंग, गुलाबीपणा, गुलाबाच्या पाकळीसारखे ओठ, हरिणीसारखे डोळे, कोणतीही व्यक्ती या मुलीला पाहून मोहित होईल हे स्वाभाविक होते. तिच्या पायात ठेवलेला हात मी माझ्या हातात घेतला, जो एकदम आकाशाच्या थंडीत होता आणि तिच्या हातात थोडा थोडा कंप होत होता. मी हे तिच्या नैसर्गिक भीती आणि लाज म्हणून घेतले. प्रत्येक मुलीसाठी हा क्षण मनाला धडधडवणारा आणि थोडा भीतीदायक असतोच. तू कशी आहेस? मी विचारलं. तब्येत वगैरे ठीक आहे का? या भारी कपड्यात काही त्रास होत असेल तर कपडे बदलून घे, असे सांगितले. पण माझ्या वधूने मान हलकं चुकवत सांगितलं, या सर्व गोष्टींपेक्षा आधी मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तिच्या आवाजात एक वेदनायुक्त स्वर होता, तिच्या शब्दांमध्ये कंप होता. एक क्षणासाठी मी अस्वस्थ झालो आणि तिला माझ्याजवळ घेत विचारलं, काय झालं आराध्या? सर्व काही ठीक आहे का? माझ्या अशा जवळ येण्यावर तिने मला धक्का देत दूर जाऊन रडत बोलली, मी आज तुमच्यासोबत संबंध तयार करू शकत नाही. ती म्हणाली, मी खूप असहाय आहे. जर तुम्ही आज रात्री माझ्यासोबत मधुचंद्र केला तर मी मरेन, कारण माझ्या पोटात खूप वेदना होत आहे. तिचा अंदाज विचित्र होता. एक क्षणासाठी मी अस्वस्थ झालो आणि चिंता करून म्हणालो, असे काही असेल तर आपण रुग्णालयात जाऊ शकतो. अशा चुका करू नको. मुद्दा अधिक गंभीर झाला तर तुला नंतर अधिक त्रास होईल. पण ती नकार देत म्हणाली, नाही, नाही, मी कोणत्याही डॉक्टरकडे जाऊ इच्छित नाही. फक्त तुम्ही मला हात जोडून विनंती आहे की माझ्याजवळ येऊ नका.
जेव्हा माझी तब्येत ठीक होती होईल तेव्हा मी तुम्हाला स्वतःकडे येऊ देईन. फक्त मला काही दिवसांचा सुट्टी द्या. आराध्याने ज्या प्रकारे वागले त्याने मला आश्चर्यचकित केलं. मला समजत नव्हतं की ती असं का करत आहे. मी तिला सांगायचं होतं की एक माणसासाठी ही रात्र किती महत्त्वाची असते आणि एक माणसाने या रात्रीच्या प्रतीक्षेत किती वेळ घालवला असतो. पण ती तिच्या पोटदुखीचा बहाणा करून बाथरूममध्ये गेली. तिच्या अंदाजाने असं वाटत होतं की कदाचित ती खरंच वेदना सहन करत आहे, त्यामुळे मला अधिक जोर देणे योग्य वाटले नाही. माझ्या मनात एक भीती निर्माण झाली की तिला काही मोठा आजार तर नाही ना झाला आणि तिच्या पोटात अधिक त्रास तर वाढत नाही ना. अशा प्रकरणांची पोलीस केस होऊ शकते. त्यामुळे मी काहीच केले नाही. जेव्हा ती बाथरूममधून बाहेर आली तेव्हा तिने कपडे बदलले होते आणि आता ती थोडी सुधारलेली दिसत होती. ती शांतपणे येऊन पलंगावर झोपली. मी समजलो की कदाचित ती माझ्याशी बोलण्याचा विचार करत असेल, पण ती करवट घेऊन झोपली होती. माझ्या शरीरात एक विचित्र बेचैनी वाटत होती. मी तिच्याशी बोलू इच्छित होतो. मला आपल्या मनाच्या गोष्टी करायच्या होत्या, पण ती माझ्याकडे काहीच लक्ष देत नव्हती. मी डोकं हलवून बाथरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आलो. थंड शॉवरच्या खाली उभं राहून मी माझ्या आत उठणाऱ्या रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण दिवसाच्या थकवणानंतर माझ्या डोळ्यांना झोप येऊ लागली होती. पण माझ्या पत्नीच्या संगतीची मिळवण्याची नाचता माझ्यात खूप बेचैनी निर्माण करत होती. मी वारंवार तिच्या पाठीच्या बाजूस जात होतो, जणू तिच्या शेजारीच झोपलेलो होतो. रात्रीचा एकटेपणा होता. ती माझी पत्नी होती, पण मी तिला स्पर्श करू शकत नव्हतो. हे माझ्यासाठी एक अत्यंत मोठी असहायता होती, जी कोणीही समजू शकणार नाही. हे लग्न मी माझ्या इच्छेने केली होती. आराध्या माझ्या आईच्या मैत्रिणीच्या कुटुंबातील मुलगी होती. एकदा आराध्या मला लग्नात दिसली आणि ती खूप सुंदर मुलगी होती. हे पाहून मी होश हरपून बसलो. त्या क्षणातच मी माझ्या आईला आराध्यासाठी माझ्या इच्छेची माहिती दिली. लहानपणीच माझ्या पित्याचा मृत्यू झाला होता आणि माझ्या आईनेच आमची वाढवणूक केली होती.
जसेच मी माझ्या पायावर उभा राहिलो, घरबाराची सर्व जबाबदारी मी सांभाळली. माझ्या आईने माझ्यासाठी खूप काही केलं होतं आणि मी तिच्यासाठी माझं आयुष्य देण्यास तयार होतो. संपूर्ण रात्री मी आराध्याच्या सुंदरतेच्या विचारात होतो. सकाळी पक्ष्यांच्या गाण्याच्या आवाजाने मी जागा झालो. अचानकच माझं लक्ष माझ्या खूपच जवळ झोपलेल्या आराध्याकडे गेलं. ती कदाचित झोपेत माझ्या खूप जवळ आली होती. इतकं जवळ की मी तिच्या श्वासांना अनुभवू शकत होतो. माझं नियंत्रण सुटत होतं की त्या मुलीला माझ्या कोंदणात घेऊन कस लावू. पण माझ्यात मानवता होती. मी स्त्रीची इज्जत करायला शिकलेलो होतो. जर आज मी तिच्याशी बलात्कारी संबंध तयार केले असते तर कदाचित आराध्याच्या हृदयात मला ती जागा आणि प्रेम मिळवता आले नसते. माझ्या मनात विचारांची गर्दी होती. मी आराध्याला पुन्हा एकदा जवळ घेण्याचा प्रयत्न केला, पण ती दूर गेली. मी तिच्या मनातील गोंधळात गुंतलेलो होतो. शेवटी मी तिला तिच्या नाजूक ओठांवर कब्जा केला. तिच्या ओठांचा स्पर्श अनुभवून मी एका वेगळ्या जगात गेलो. आता मला तिच्या प्रेमात पूर्णपणे गुंतून गेलं होतं. आराध्या देखील पूर्णपणे गुंतून गेली होती. आता ती स्वतःच माझ्या बाहूंमध्ये दूर जाऊ इच्छित नव्हती. अशा प्रकारे आमचं नातं बळकट होत गेलं. आराध्या आणि मी एकत्र होऊन एक नवीन जीवन सुरू करत होतो. आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.